आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्गदर्शनानुसार दिनांक सत्तावीस मे रोजी सांगली जिल्हाधिकारी यांना राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव सांगली पेठ इस्लामपूर रस्त्याला द्यावे असे सर्व अहिल्यादेवी प्रेमी यांच्या वतीनं निवेदन देण्यात आले होते. दिनांक पंचवीस जून दोन हजार पंधरा रोजी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना अधिवेशनापूर्वी अहिल्यादेवींचे नाव देण्यासंदर्भात पाठपुरावा करण्यासंदर्भात निवेदन दिले होते. आमदार गाडगीळ यांनी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचे नाव सांगली पेठ रस्त्याला देऊन कार्यपूर्तता केली आहे. त्यानिमित्ताने आमदार गाडगीळ यांना अहिल्यादेवींची प्रतिमा देऊन आणि मिठाई भरून सत्कार करण्यात आला. यावेळी अमर पडळकर, भाजपा सांगली शहर जिल्हा उपाध्यक्ष, महिला मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष वैशाली पडळकर, शहाजी भोसले, राजू नलवडे, शैलेश पवार, सुमित शिंदे, उदय बेलवलकर, उदय मुळे, मनोज यमगर, भारत माने, वरद पड, समाधान लोंढे, लिकायत शेख, समीर मोमीन, ऋतुराज सनगर, पवन माने, संध्या पडळकर, जयश्रीताई मगदूम, अपूर्वा मगदूम आदी उपस्थित होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही भारतीय जनता पार्टी व तमाम अहिल्याप्रेमींच्या वतीनं सांगलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. सांगली इस्लामपूर रस्त्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं नाव देण्यात आलं आणि या संदर्भामध्ये अधिवेशनापूर्वी आम्ही कार्यसम्राट आमदार सुधीरदादा यांच्याकडेही मागणी केली होती. हे सदर रस्त्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं नाव देण्यात आलं. आणि मला या ठिकाणी अभिमानानं सांगू इच्छितो, ते आमचे कार्यसम्राट आमदार खरोखर कार्यसम्राट आहेत. त्यांच्या नावाला साजेसं असं आज त्याने काम करून दाखवले. तमाम धनगर समाजाला, तमाम अहिल्याप्रेमींना न्याय देण्याचं काम आमदार सुधीरदादा यांनी केलेलं आहे. मी तमाम धनगर समाजाच्या वतीनं आणि अहिल्याप्रेमींच्या वतीनं आमदार सुधीरदादांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय अहिल्या, जय मल्हार.